रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक सुशील मोझर यांचे सुपुत्र वेदांत मोझर याचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. यावेळी खासदार उदयनराजे भोसले यांनी केक कापून पेढा भरवत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी असंख्य युवक युवती, ज्येष्ठ तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर आमदार महेश शिंदे यांच्या उपस्थितीत हा वाढदिवस साजरा करण्यात आला.
आज वेदांतचा वाढदिवस. मनापासून व्यक्तिशः माझ्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने मनपूर्वक त्याला शुभेच्छा. Long life, lots of love, lots of success. आणि या प्रसंगी मला एक सांगावंसं वाटतं, या ठिकाणी सुशील आहे, त्यांचे वडील चंदन आहे, अनेक म्हणजे अमोल, हे ते सगळे ह्या लोक आम्ही जेव्हा समाजकारणाला सुरुवात केली गेले 30-35 वर्षापासून या सगळ्यांनी मला सहकार्य केलं. आज जे मी आहे ते तुमच्या सगळ्यांमुळे, यांच्या सगळ्यांमुळे. जरी जन्म आता जरी सुशील असेल तर मी असं समजण्यापैकी नाही की फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि नयनतारा ही दोन माझी मुलं नाही, वेदांत असेल, सगळ्यांची मुलं मुली माझे मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल, कधी त्यांनी हाक मारावी, कुठं मी त्यात कमी पडलो, पडणार तर नाहीच, पण नेहमीच त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी जास्तीत जास्त भरारी मारावी. आज आता कसं आहे, एअरस्ट्रीप असते, आता त्याचं टेक ऑफचं वय, त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सन्ट्रेट करावं अभ्यासावरती, त्यातनं, कारण की शेवटी अभ्यास केला तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल. मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, एवढं वाढलं आहे की पॉईंट हे म्हणजे आमच्या वेळेस तर काय म्हणजे डिस्टिंक्शन त्या म्हणजे थोडंसं 60च्या वर आलं की लई व्हायचं. आज 98, 99 पॉईंट ते पॉईंटवरती. असंच त्यांनी मोठ्या कुठल्या तरी पदावर जावं, जेणेकरून सगळ्यांची म्हणजे त्यांच्या कुटुंबाची तर आणि व्यक्तिशः म्हणून आमच्या सर्वांची, त्यांच्या जे हितचिंतक आहेत त्या सगळ्यांची मान उंचवली गेली पाहिजे. त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य घडू, जास्तीत जास्त लोकांची सेवा घडू, एवढंच त्या प्रसंगी सांगतो. आणि मनापासून वेदांतला त्याला मी सांगितलं, लवकर आता आता मोठा झाला आहे. अहो, मला कळतच नाही आता सगळे मुलं एवढे मोठे झाले. तेव्हा सांगताना सुद्धा मी सुशीलला तेच मग अशी म्हणत होतो, माझा मुलगा सुद्धा मोठा झाला आहे, कळत नाही की वडील कोण आणि मुलगा कोण. म्हणजे एक लक्षात घ्या, काय गोष्टी आहे ना हे आम्हाला माहिती आहे, ते तुम्हाला सांगेन, अनुभवाने मिळतात. असंच प्रेम तुझ्यावरती करत राहणार. You understand that? Yes. Take care.
हा मोमेंट आम्ही घेऊन आलो आहोत. दादांचं प्रेम सर्वांवर आहे, म्हणूनच आज या ठिकाणी असंख्य वेदांच्यासाठी देखील सर्व मित्र या ठिकाणी आले आहेत. आपल्या सर्व
माननीय महेश शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या सोहळ्यात
या ठिकाणी सर्वांना
आहे. मनपूर्वक मनपूर्वक सहर्ष स्वागत. रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. या ठिकाणी
तो उचलला नाही, लय गर्दी होती. ऐक ना.
ते संदीप भाऊ शिंदे यांचं या ठिकाणी रक्षक प्रतिष्ठान चंदनभाऊ शिंदे सरकार यांच्या वतीने स्वागत होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत भाऊंसाठी. आपण सर्वजण उपस्थित आहोत आणि खास करून ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ह्या सोहळा संपन्न होतोय अशा शिवाजी महाराज की हर हर हर. माननीय कार्यसम्राट आमदार महेश शिंदे साहेबांचं या ठिकाणी रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र
आपणास विनंती आहे की सर्वांसाठी जेवण देखील आहे, तर कोणी काही गडबड न करता आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत. आज खरं तर.